हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार तुम्हा सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेत आहे. तर तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या रेसिपी घेऊन येईल. तुम्हाला आवडायलेत का नाही मला नक्की कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा म्हणा. तर आज पण आपण एक दुसरी रेसिपी बनवूया. तर आज आपण बनवू कोबीचे मंचुरियन. तर चला मंचुरियन बनवायला सुरुवात करू. एकदम जास्त वेळ न घेता थोड्या टायमातच बनवायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळं व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरू करू. हे कोबी आणलाय बघा मी पंधरा रुपयाला बाजारातून. ह्याला कि किसून नाही घेणार मी, डायरेक्ट मिक्सरला बारीक करून घेणार आहे, कारण कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाही बरं, त्यामुळं मी ह्याला ना डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर हे कोबी आहे ना असं चिरून घेणार, थोडे थोडे काप करून आणि मिक्सरच्या भांड्यात टाकणार. आणि जास्त जाड नाही काढणार, थोडं म्हणजे बारीकच करणार आहे. मीडियम आकाराचा कोबी आपण मिक्सरलाच बारीक करून घेऊया. तर हे बघा मी असंच टाकून देते ह्याच्यामध्ये. तर आता आता ही पूर्ण कोबी बारीक करून घेते आणि नंतर ह्याच्या पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. बघू शकतात हे बिना पाणी म्हणजे पाणी हे करून काढला नाही बरं कोबी, हे पूर्ण मी कोबी असा बारीक करून घेतला मिक्सरला. बघा किती सुंदर बारीक झाला आहे. ह्याच्यामध्ये आपण आहे ना लसण घालू बारीक केलेला, तर मी इथे एक चमचा लसण घातला आहे. त्याच्यानंतर एक मिरची पावडर, आपली रेग्युलरची मिरची पावडर आहे ना ती एक चमचा आणखी थोडी घालते. इथं मी एवढी जिऱ्याची पावडर घालायला लागली, एवढी हळद, एक चमचा मीठ. इथं खाण्याचा कलर घालत आहे थोडा, जास्त नाही घालायचा थोडाच, कारण हे पण सादळ आहे काही की बघा. हे डार्क सोया सॉस आहे बरं, हे पण घालूया थोडा, ह्यानं पण टेस्ट एकदम छान येते. हे पण रेड चिली सॉस आहे, ह्याच्यात नाही दुसरं पाकिट काढ. हे बघा हे त्याच्यासारखं नाही, हे वेगळं आहे, दुसरं भेटलंच नाही त्याच्यासारखं, ते संपला मला माहीतच नव्हता. हे रेड चिली सॉस आहे, आपण हे पण टाकून घेऊ याच्यामध्ये. एवढा एक वाटी मैदा घेतला आहे मी, ह्याच्यातच मिक्स करणार मैदा पण चांगलं मिक्स करून घेऊ. इथं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे मी इथं, हे पण टाकणार आपण ह्याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकले आणि मैदा पण टाकला आहे. आता हे मी हाताने मिक्स करून घेते. आता जरी घट्ट वाटलं नाही तर पूर्ण हे व मिश्रण एकदम असं वल्ल वल्ल होणार, पाण्याची काहीच गरज लागत नाही. पाणी लागलं तर एक दोन थेंब टाकले तरी चालते, एक दोन चमचे बरं, थेंब नाही, पण मी न पाणी वापरताच करते, कारण पाणी वापरायची गरजच लागणार नाही. हे बघा पूर्ण असं हे होऊन गेले, आणखी ओलं ओलं होणार हे मिक्स करताना.
हे बघा एकदम असं पीठ हे झालं आहे, आता घट्ट एकदम झाले, बघू शकता तुम्ही. तर आता मी हे पीठ तयार झालं आहे आपलं. तर आपण कढई घेऊ. कढई इथं गॅस चालू करू. मी ही कढई घेतली, ह्या कढईमध्ये तेल घालणार आहेत आपण. इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल पिवळं आहे बघा, हे प्युअर शेंगदाण्याचं तेल आहे. आणि आपण ह्या तेलामध्ये आता तळून घेणार आहेत. तेल आपलं गरम होईल या. हे बघा आपलं क तेल एकदम छान झालं आहे. आता हे आहे ना वाटीत पाणी घेतलं आहे, हे असं पाणी घेऊन असे थोडे छोटे छोटे गोळे तेलामध्ये सोडायचे. जर हाताला चिकटल्यावानी वाटलं तर लगेच पाण्याचा हात लावायचा थोडासा, आणि अशी जशी आपल्याला पाहिजेत का तसे छोटे छोटे टाकायचे. तेल खूप तापलं आहे त्यामुळं मी थोडासा कमी गॅस केला आहे बघा. आपलं भजी बनवतात का सेम त्या टाईपचं टाकलं तरी चालते, गोल गोल करून टाकलं तरी चालते, पण मी असं टाकते. हे बघा तेल मस्त तापलं आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढे बसतील का तेवढे सोडून घ्यायचे, तेलाचा जेवढा आकार आहे तेवढा सोडून द्यायचे. सेम भजी बनवतात तसं टाकून द्यायचं बरं. आणि मला लॉंग व्हिडिओला काय टाकवते मलाच कळेना, ब्लॉग टाकाव का काय. ब्लॉगला मी बाहेर जात नाही घराच्या, त्यामुळं मग रेसिपी तरी घरात टाकू शकते. त्यामुळं रेसिपीला खूप सपोर्ट करा सर्वांनी. तुमच्यासाठी छान छान रेसिपी बनवेन आणि गावाकडे गेले तर नक्कीच ब्लॉग टाकन. हे बघा पूर्ण आपले भाजून झालेत. आता ह्याच्यामध्ये काढून घेते मग. कलर बी किती छान आला आणि बघा किती सुंदर दिसायलेत. आता आपण राहिलेले आणखी काढून घेऊ. हे बघा आपले हे पण बनवून झाले तर तर हे पण काढून घेऊ. पहिले एवढे बनवलेत. बघा ह्याचा आवाज कसा आहे, एकदम असे कुरकुरीत झालेत बरं. आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितली मी तुम्हाला रेसिपी, तर तुम्ही पण ट्राय करायची बरं. फॅनचं बटन टाक. मंचुरियन बनवून झाले आणि हे बघा किती कसे मस्त खरपूस झालेले आहेत. आणि बघा एकदम असे, हे बघा लय गरम आहे बरं. हे बघा पूर्ण कुक झाले तर आणि तयार झालेत. आवाज बघा ह्याचा कसा आहे. तर आता आपण ह्याला सॉससोबत खायची आणि इथं कोबी टाकून घेऊ थोडासा. बघू शकतात कशी झाली आपली रेसिपी आजची, तर नक्की कमेंट करून सांगा. बघा आता तयार झालेत, आता खाण्यासाठी रेडी आहेत. आता मी खाणार आहे, तर तुम्ही पण खायला या आणि नक्की ट्राय करून बघा माझी रेसिपी कशी वाटली. एकदम सोप्या पद्धतीने बनवली बरं तुमच्यासाठी समजण्यासाठी, तर नक्की बनवून बघा, ट्राय करून बघा. व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये.